नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. देऊळगाव राजा शासकीय कार्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. एक वादळ भारताचं, फक्त 52 सेकंद देशासाठी. भव्य राष्ट्रगीत गायन व तिरंगा एकता रॅलीचे आयोजन. शहरवासी आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. शहरात देशभक्तीचे वातावरण. देऊळगाव राजा शहराने रचला एक नवीन इतिहास. देऊळगाव राजा येथे नगरपालिकेत मुख्य अधिकारी अरुण मोकळ व तहसीलदार कार्यालयात तहसीलदार वैशाली डोंगरजाळ यांना ध्वजारोहण करण्याचा मान मिळाला. यावेळी देशभक्ती गीत आणि प्रेरणादायी वक्तव्यांनी वातावरणात देशप्रेम भरले होते. एक वादळ भारताचे, फक्त 52 सेकंद देशासाठी. भव्य राष्ट्रगीत गायन व तिरंगा एकता रॅलीसाठी स्थानिक छत्रपती शिवाजी महाराज स्मारकजवळ शहरवासी जमा झाले होते. या प्रसंगी एक वादळ भारताची टीम आणि नगर परिषद देऊळगाव राजा संयुक्त विद्यमानाने हा भव्य देशभक्तीवर कार्यक्रम 15 ऑगस्ट 2025 सकाळी 10:30 वाजल्यापासून आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अंतर्गत विविध देशभक्तीपर उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. सामूहिक राष्ट्रगीत गायन, जिथे उभे असाल तिथे उभे राहून 52 सेकंद वेळ देशासाठी सर्वांनी दिला आणि तिरंगाच्या अभिमानासह देशाचा उत्साह साजरा करण्यात आला. एकतेचा, अभिमानाचा आणि देशप्रेमाचा संदेश प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचला. देशभक्ती आणि सामाजिक जागृती यासाठी कार्य करत असलेल्या एक वादळ भारताचं या तरुणाईच्या संघटनेने एक ऐतिहासिक उचललेला पाऊल होता. नगर परिषदचे मुख्य अधिकारी अरुण मोकळ यांनी या दोन्ही उपक्रमांना पाठिंबा दिला आणि आपण सहभाग नोंदविला. देऊळगाव राजा शहरात राष्ट्रप्रेम आणि नागरिक सहभागामुळे नवीन ऊर्जा निर्माण झाली. या प्रसंगी सामूहिक राष्ट्रगान कार्यक्रम व शहरात सर्वात मोठा ध्वज करण्यात आला होता. या ऐतिहासिक उपक्रमामुळे शहरातील तरुणांमध्ये राष्ट्रप्रेम, एकता आणि अभिमानाची भावना अधिक दृढ होती. हा ध्वज केवळ एक स्थापत्य नसून देऊळगाव राजा शहराच्या अस्मितेचा नवीन शिखरबिंदू ठरेल, असा विश्वास एक वादळ भारताच्या टीमने सहयोग व पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. कार्यक्रम संपल्यानंतर तिरंगा एकता बाईक रॅली सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून ते सिंदखेडराजा येथे मा जिजाऊच्या राजवाड्यासमोर स्थापन करण्यात आले. या बाईक रॅलीमधून एकतेचा संदेश तरुणांनी दिला. 10 वर्षाने सतत सुरू असलेल्या हा वादळ आता थांबणार नाही, असा विश्वासही या तरुणांनी दिला. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.
स्टार्ट.
एक वादळ भारताच्या या मोहिमेअंतर्गत आम्ही देवगराजावासी देवगराजावरनं सिंदखेड राजा येथे राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत आणि देवगराजा शहरामध्ये भव्य तिरंगा एकता रॅली एक वादळ भारताच्या टीमच्या वतीने काढण्यात आली. या मोहिमेला कुठलाही अध्यक्ष उपाध्यक्ष नाही आहे. ही जात कुठल्याही जाती धर्मासाठी ही मोहीम नाही, तर ही मोहीम देशासाठी आहे आणि सिंदखेड राजा राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांना अभिवादन करून हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.